नव्यानं सत्तेवर आलेल्या देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये मंत्रिपदावरून पायउतार व्हावे लागलेले पहिले मंत्री म्हणजे dhananjay munde. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सत्ताधारी आणि विरोधक अशा दोन्हींच्या टार्गेटवर आलेल्या धनंजय मुंडेंनी आता पुन्हा राजकीय कमबॅकचे प्रयत्न सुरू केलेत. आपल्या वेगवेगळ्या भाषणांमध्ये ते सामाजिक सलोखा आणि एकतेची भाषा बोलू लागलेत. विशेष म्हणजे उपस्थितांमधून सुद्धा त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे. बीडमधील सामाजिक वीण घट्ट करण्यासाठी त्यांनी केलेली दोन विधानं सध्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय ठरत आहेत. याचाच आढावा घेऊया या special report मधून. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अडचणीत आलेले हे आहेत माजी मंत्री dhananjay munde. डोळ्यावर काळा चष्मा चढवलेले dhananjay munde सध्या उपस्थितांच्या मनातलं सामाजिक विषमतेचं भूत उतरवण्याचा प्रयत्न करतायत. बीडमधील सामाजिक समतेची बिकट अवस्था पाहून ते किती व्याकुळ झालेत हे त्यांच्या शब्दाशब्दातून दिसून येत आहे. आपली आडनावही लावता न येणाऱ्या पोलिसांच्या व्यथा धनुभाऊंना अस्वस्थ करू लागल्या. मनातल्या याच अस्वस्थतेला त्यांनी अखेर शब्दातून वाट करून दिली आहे.
सामाजिक समता उरली नाही. मला तर सांगायला लाज वाटते, या beed जिल्ह्यामध्ये पोलिसाला सुद्धा स्वतःच आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का सांगा?
धनंजय मुंडेंना अस्वस्थ करणारी एवढी एकच गोष्ट नाही. ज्या प्रकारे महापुरुषांना जातींमध्ये वाटून घेतलं जात आहे ती गोष्टही त्यांना त्रास देते. त्यामुळेच महापुरुषांना बांधून घेतल्याचा मुद्दा ते इतक्या पोटतिडकीनं मांडतायत की उपस्थितांना टाळ्या वाजवण्याशिवाय पर्यायच उरत नाही.
परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणलं की ती फक्त मागासवर्गीय समाजाने करायची. मी तुम्हा सगळ्यांना एक प्रश्न विचारतो व्यासपीठावर आणि समोरच्यांना सुद्धा, का हो छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य फक्त मराठा समाजासाठी उभं केलं नव्हतं, तर 18 पगड जाती धर्मासाठी ते उभं केलं.
तर अशी टाळ्यांची वाक्य बोलणाऱ्या धनंजय मुंडेंना मनोज जरांगेंनी मात्र इशारा दिलाय. राजकारणाचं कौतुक करतानाच मराठ्यांच्या वाटेत न येण्याची तंबी जरांगेंनी दिली आहे.
त्याच्यावर बोलणं म्हणजे दीड एक वर्ष वाया जाणे कामाला माणूस गुळू असं हे होत, त्याच्यावर बोलणार नाही आणि मला देणं घेणं नाही. आड आला ना मग सुट्टी नाही. तू तुपलं तिकडे राजकारण कर, मजा कर, मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही. अंबानी हा त्याच्या सुनानी काय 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 म्हणली जाऊन पोरायला काय नाही.
कशामुळे काय घटना?
जर का ते खरं असलं ना, अंबाडी ना अंबानी भाऊ रिलायन्स नाही फलायन्स नाही, मग सुरक्षित नाही वाटत तिकडे समुद्रात घर बांध ना.
तर संजय राऊतांनीही धनंजय मुंडेंशी वैचारिक सहमती दाखवत महापुरुषांना जातीपुरतं मर्यादित करण्यावर टीका केली आहे.
हे राज्य मराठी माणसाचं राज्य आहे. सगळ्या जाती धर्म पंथातले लोक महाराजांबरोबर जे मावळे होते ते लढत होते.
chhatrapati shivaji maharaj हे सगळ्यांचे आहेत त्या दृष्टीनं. त्याच्यामुळे जर कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान अशा प्रकारे करून राजकारण करत असेल तर त्याचा निषेध व्हायला पाहिजे.
आरक्षणाचा मुद्दा असो किंवा संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमध्ये दिसून आलेला मराठा विरुद्ध वंजारी संघर्ष असो, मतांच्या डावपेचांसाठी उभ्या राहणाऱ्या या संघर्षाचा फटका नेहमीच सर्वसामान्यांना बसतो. हा संघर्ष थोपवून सामाजिक सलोख्याची भाषा नेते करत असतील तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे. पण हे स्वागत करताना नेत्यांच्या कथनीप्रमाणे करणीवरही लक्ष ठेवणं आवश्यक आहे. Bureau report, ABP Majha. आणि यासोबत special report मध्ये.